राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
तेव्हा त्यांना कळणार. मोठ्या लोकांना गरीब लोकांची गरज नाही राहील. त्यांना फक्त सत्ता स्थापन करूच तर गरिबाची गरज आहे. सत्ता स्थापन केली एकदा ते गरिबाच्या ढोंगाडावर लात मारली त्यांनी. झाले आता मोठाले मोठाले कावळे ओळखी झाले त्यांच्या, त्यांना धरून येते आता, गरिबाला नाही धरून ते आता. ते नाही सोडू शकत हो, ते नाही सोडू शकत. इथं शिर्डीला आलं तेव्हा मोदी साहेबाला सांगितलं होतं आम्ही, तुम्ही लक्ष घाला. आणखीन ते शब्द नाही त्यांचा, बृह शब्द त्याचा. म्हणजे ते काय, ते लोक लोकांचे मुर्दे पाडणारे लोक आहेत ते. ते फक्त चेहरा माणसाचा आहे त्यांना, हा आतून कपटानं भरलेले लोक आहेत. काय खरं नाही त्यांचं. ते गरीबाला कवाच मोठं नाही करू शकत कोणत्याच. ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातल्या, म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची, पटेल आहे गुजरातमध्ये मोठ्या जाती संपवायच्या, यादव, रजपूत, गुर्जर, जाट मोठाल्या जाती संपवायच्यात, मुसलमान, दलित मोठाल्या जाती देशातल्या संपवायच्या त्यांना. विचित्र लोक आहेत ते. त्यांचं कोणाच मोठ्या जाती संपवायच्या आणि छोट्या जाती धरून राजकारण करायचं, पण त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल. हा उभा कार्यक्रम लागेल तुमचा.
आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तेही तुमच्या अत्यंत जवळून मंडल.
चांगलं आहे ना, त्याला काय जवळ आणि लांब काय असतं. छगन भुजबळ कामच आहे तेवढं, इथली इथं करणे, भांडणं लावून देणे आणि मारामारी लावून देणे. यांना काय नाही, यांना कळणार बी नाही कवाच. लोक काय बोलतील, जनता काय बोलते यांना नाही कळणार. हा कारण माणूस एकदा येडा झाला ना, येडाच होत असतो. छगन भुजबळचं ऐक
नाही,
म्हणजे आज
यांच्या
पण ते त्यांच्या संघर्ष
आजची यात्रा छगन भुजबळांनी सुरू केली.
आणि मग कोणाची छगन भुजबळ शिवाय उपोषण बी होऊ शकत नाही त्यांचं.
त्यांचा आर
छगन भुजबळ शिवाय त्यांचा पान बी हलू शकत नाही.
नाही नाही पण ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत, त्याच्यात भुजबळांचं भुजबळांचा काय रोल आहे त्याच्यामध्ये
हा त्यांचं कोणतं आरक्षण आहे? त्यांच्या आरक्षणाला कुठं, त्यांच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो? एन टी व्हीजेएनटीच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो?
असं त्यांचं.
देवाला तरी लागतो का?